नमस्कार मैत्रिणींनो, मी लक्ष्मी, लक्ष्मी फॅशन डिझाईनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि इथं बघा मी शोल्डर जोडून घेते. तर अर्धा इंचाचं माप घेतलं दोन्ही साईडला आणि कपला मार्किंग करून घेतलं पेन्सिलने आणि तेवढंच अर्धा माप, अर्धा इंचाचं मापाचं शिलाई करून घेते, डबल करून घेते आणि लॉक करते. हे बघा डबल लॉक करते आणि वरतून ना ते सटकायला नाही पाहिजे म्हणून मी डाब टिप देते. दोन्ही शोल्डर तसंच करून घेते. दोन्ही शोल्डर मी मापून घेतले अर्धा अर्धा इंचाचं आणि डबल डबल शिलाई मारून घेतलं आणि लॉक केलं आणि नंतर दाबटीप दिली. या व्हिडिओमध्ये ना शोल्डर जोडणार आणि बाही आणि फिटिंग एवढं दाखवणार आहे. बाही आहे ना ती टच करून घेते, पहिले सरळ करून घेते, नंतर पलटी करून दाबटीप देऊन घेते. तर तो पीस आहे ना जो blouse पीस आहे तो सरळ ठेवायचा, त्याच्यावर अस्तर ठेवायचं आणि हे बघा सरळ आखून घ्यायचं पाव इंचापर्यंत आणि व्यवस्थित आखून घ्यायचंच म्हणते मी, शिलाई मारून घ्यायचं. आणि इथं शिलाई मारून झालं, आता पलटी करायची आणि दाबटीप द्यायचं. सरळ झालं, दाबटीप देते. हे बघा जे धागा आहे ते काढून घेते आणि व्यवस्थित दाबटीप देते. आणि अस्तर आहे ना अस्तरच्या वरून सरकून व्यवस्थित बरोबर लेवलमध्ये ना दाबटीप द्यायची. हे बघा मी कशी करते. दोन्ही बाही तसंच करायचं आणि शेवटला असं धरायचं, पिट्ट ताणून धरायचं, व्यवस्थित दाबटीप येते आणि सटकत नाही काय नाही. आणि इथं बघा दाबटीप झाली. आता फिनिशिंग करून घेते, म्हणजे फिनिशिंग म्हणजे अस्तर जोडून घेते, अस्तर आणि blouse पीस दोन्ही जोडून घेते. ह्याला ना किती नंबरचा टिप दिली तरी चालेल, पण आता हे सटकायला लागले पूर्ण सिल्क काय म्हटलं 2 नंबरची टिप दिली तरी चालते. इथं बघा मी व्यवस्थित करून घेते आणि ताणून घेते व्यवस्थित, दाखवते तुम्हाला. झालं, आता फिनिशिंग करून घेते. साईडला व्यवस्थित सगळं आहे ना ते कापून घेते व्यवस्थित. दोन्ही साईडचे ना बाही आहे ना तसंच करून घेते, तर शिलाई मारून घेते. आणि ना मला असं जोड लागले तर अस्तरला नाही लागले, तर अस्तर बरोबर झाले. आणि त्या सेंटरला बघा कट करायचं, ते बरोबर मापला. तर मला 4 इंचाची बाही पाहिजे तर 4.5 इंचाची झाली आहे, तर अर्धा इंच आतमध्ये जातो, म्हणजे परफेक्ट आहे, जेवढं आपल्याला बाही लागते तेवढं. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला एक सांगते, blouse पीसचं ना त्याला ना जोड लागले तर एका साईडला असं पट्टी आहे ना मी लावले, तर अस्तर बरोबर झाले, फक्त बाहीला जोड लावले दोन्ही साईडला. तर दोन्ही साईडचे ब्लाऊजचे पण बाही आहे ना तयार झाले, हे बघा. तर आता मी मापून घेते ह्याला ब्लाऊजला आणि जोड लावून घेते. हे बघा तर एकावर एक ठेवलं मीने आणि ती त्याची बाही तिथं लावून ना टच पेन करून घेतलं. तर म्हणजे गडबड व्हायला नको पाहिजे म्हणून तसं केलं मीने. तर शक्यतो होत नाही, आपल्याला कंटिन्यू माहीत पडलं तर कशाला गडबड व्हायचं, तरी पण मी लावून ठेवलं आहे तिथं. आणि इथं बघा सेंटरला मी कट केला ना तो बरोबर जोड दिले ना, म्हणजे हे केलं ना मीने जोडले ना तिथंच दाब टीप दिला ना तिथूनच घ्यायचं. आणि पाव इंचपेक्षा थोडंसं जास्त मार्जिन घ्यायची, जास्त पण नाही घ्यायचं कमी पण नाही घ्यायची, थोडंसं जास्त घ्यायचं. मी तसं करते, माझं काही प्रॉब्लेम होत नाही म्हणून तुम्हाला सांगितलं. मी प्रत्येक blouse माझा तसंच घेते, पाव इंचापेक्षा थोडंसं 2 रेषा जास्त घेते मी मेजर टेपच्या. तर इथं बघा आणि कपला बाही छोटी झाली किंवा मुंडा छोटा झाला तर ताणून घ्यायचे, धागे आहेत ना तोडून घ्यायचे, असं बरोबर लेवलमध्ये येतात. दोन्ही ब्लाऊजचे करते आणि तिथून एक साईडला जोडून घ्यायचं आणि इथून एक साईडला जोडून झालं तर एक पूर्ण कंप्लीट होतो ना, परत त्याच्यावरनं अजून एक सरळ रेष मारून घ्यायचा, असं 2 रेषा मारायच्या, डबल टिप मारून घ्यायची. तर रेषा रेषाच लक्षात यायला लागले, तर डबल करायचं. आता एक बाही लावून झाली, आता दुसरी बाही लावते, दाखवते तुम्हाला. हे बघा मधोमध सेंटरला पकडूनच बाही लावायची, ताणून ताणून पकडून व्यवस्थित लावायचं. कमी दोन्ही साईडला कमी व्हायला नाही पाहिजे, नाहीतर ते वाकडं तिकडं येते, बरोबर लेवलमध्ये येतात. आणि हा blouse झाला की पहिला गुरुवारीच मी तुम्हाला दाखवते घालून कसं दिसते तुम्हाला दाखवते. तर इथं बघा दोन्ही पण जोडते, मागं पुढं नाही, बरोबर सेंटरला बरोबर दोन्ही लेवलमध्ये पकडायचं तरच शिलाई, नाही तर मागं पुढं होतात, पिचकतं नंतर शिलाई निघते किंवा पिचकते असं काम होतं त्याचं. त्याच्यासाठी बरोबर लेवलमध्ये पकडून शिलाई मारायचं. हे बघा तर बाही तर जोडून झाली माझी. आता हे बघा बरोबर आले का शोल्डर बघा, हे बघा शोल्डर बरोबर आलं. आता तुम्हाला मी बाही दाखवते, बाही पण परफेक्ट आली, मागं पुढे झाली नाही. हे बघा परफेक्ट आहे ना. आता मी ना मेजरमेंट ठेवून हे बघा मी आता ते सेंटर असतं ना सेंटरवर तिथं ठेवून दोन्ही पण हे बघा मी कसं करते बघा फिटिंग. एक्स्ट्रा पीस असलेला ना ते कट करून घ्यायचं. हे बघा दोन्ही साईडला बरोबर असं हे करून घेते टच पिन. आणि एका साईडला ना जास्त आलं ना कपडा तो कट करून घ्यायचा. हे बघा मी तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये, बोलण्यापेक्षा असं बघितलेलं ते हे होते. आणि इथं बघा बाही पण बरोबर लावायची आणि दोन्ही पण खाली बॅक आहे ना खाली पण जुळायला पाहिजे ना. आणि एक्स्ट्रा पीस बाहेर निघाला ना तो कट करून घेतला आहे. बघा दोन्ही साईडचे पण तसं झालं. आणि माझं मागं पुढे काही झालं ना परफेक्ट आलं आहे. खालून वरती बाही पण परफेक्ट आली आहे आणि खालचं ना कंबर पण बरोबर आली आहे. फक्त एक्स्ट्रा कपडे असतात ना ते ना कट करून घ्यायचं आणि फिटिंग करून घ्यायचं. तुम्हाला दाखवते आता हे बघा.
तिथून पण एक्स्ट्रा आले, तिथून पण थोडं एक्स्ट्रा बाहेर पडलं आहे, तर मी कट करून घेते. हे बघा, कट करून घेतलं. आणि पहिले ना सरळ ना शिवून घ्यायचं सरळ, मग पलटी करायचं. हे बघा मी सरळ पीठ आणि इथं पण 2 शिलाई मारायची. हे बघा एक नाही मारायचं, डबल मी डबल मारते. आणि पाव इंच एवढं ठेवायचं आणि डबल शिलाई मारून घेतलं. तुम्हाला असं वाटलं शिंगाले डबल मारलं आहे. दोन्ही साईडचं दाखवते तुम्हाला, दोन्ही साईडचं करून घ्यायचं तसंच. आणि ते टच पिन आहे ना बाजूला काढून ठेवायचं पहिले. झालं का? आता टच पिन बाहेर काढून घेते आणि आता पलटी करते blouse आणि आतून घ्यायचे. कधी पण फिटिंग करताना पहिले सरळ ना शिलाई मारून घ्यायचं, म्हणजे सरळ. त्याच्यानंतर पलटी करून ना दापटीप द्यायची. हे बघा पाव इंचावरच द्यायचं, जास्त पण नाही कमी पण नाही, काही नाही, पाव इंचावर. हे झालं आता. तर त्याच्यानंतर फिटिंग करायचे. तर फिटिंग कशी करते तुम्हाला दाखवते. इथं ना डबल शिलाई मारायचं, लॉक करून घ्यायचं इकडे, नाही तर ते निघेल रे. दोन्ही साईडला मी तसंच करून घेते. बरोबर पकडायचं बाहीच्या तोंडाला, नाहीतर मग मागं पुढे होतात शिलाई पण. तोंडाला बरोबर पकडायचं आणि त्याच्यानंतर मग खाली आहे ना कंबर, ते पण बरोबर पकडायचं. झालं का? तिथं लॉक करून घेतलं, झालं. आता मी ना फिटिंग करून घेते. पहिले ना छाती मोजून घेते. छाती 34 आहे, 34चा चौथा भाग 8.5 येतो. आणि त्याच्यानंतर कंबर माझी किती आहे त्या हिशोबाने मी कंबर घेते, बाही किती आहे त्या हिशोबाने घेते आणि बरोबर रेषा मारून घ्यायचं. मी तसंच करते, ते परफेक्ट बसते, कारण ते काय मागं पुढे होत नाही. त्या लेवलमध्येच आता छाती मोजली किंवा बाही मोजली तर बाही केवढी आणि छाती बरोबर त्या रेषाला रेषा मारून घ्यायची. आता बघा कंबर मोजून घेते. कंबर कुठं हुक असतं ना, हुकापासून मोजायचं, आयपट्टीला सोडून द्यायचं आणि तर किती येतात तसं मोजून घेते. आता सरळ रेषा मारून घेते आणि मग आता पहिला स्टार्टिंगला लॉक मारून घ्यायचं, मग फिटिंग करायची. नंतर पण मारलं तरी चालतं, पहिले मग मी तसंच करते. आता बघा फिटिंग करून घेते, दोन्ही साईडला तसंच करून घेते. खाली पण लॉक करते, बाहीला पण लॉक करते आणि डबल डबल मारते शिलाई, की फिटिंग कमी जास्त झालं की काढायला बरं, त्याच्यासाठी डबल डबल मारायचं, डबल टिबल मारायची. हे बघा लॉक करून घेतली आणि दुसरी पण साईडला मी मारून घेते.
त्याच्यानंतर फिटिंग करून झालं ना तर हुक लावून घेते, आय करून घेते. आई हातावर करते, मशीनवर करत नाही, कारण की मशीनवर केलं ना ते हुक अटकून अटकून ना सगळं धागा निघून जाईल, त्याच्यासाठी मग तो blouse पूर्ण बाद होऊन जाईल. त्याच्याने मी हाताने हुक करणार आहे. तर पहिल्या स्टार्टिंग हुक लावून घेते. बघा आलं का परफेक्ट. आता हे बघा मी हुकसाठी ना मार्जिन करून घेते. पहिल्या सेंटरला दोन्ही खाली मार्किंग करायचं, त्याच्यानंतर मधोमध आणि खालची पट्टी आणि मधली पट्टी मोजून घ्यायची. हे बघा आले का 5. आणि बोटनेकला 6 हुक लावायचं आणि कटोरी साध्या ब्लाऊजला 5च हुक लावायचं आहे, फक्त बोटनेकला 6 हुक लावायचं. तर इथं बघा मार्जिन करून घेते. आता हुक लावून घेते. हुक लावताना ना 4 रेषा आहे ना त्याची लावायची. आता हे हुकलासाठी पण मार्जिन करून घेते केवढं आहे. हे बघा आईसाठी पण झालं हे. आणि हुक लावताना ना 4 रेषा 4 धागे घ्यायचे, म्हणजे डबल टिबल चौबल घ्यायचे. आणि इथं हुक लावून घेते. बघा हुक लावायची पद्धत पण माझी वेगळीच आहे, आई करायची पण पद्धत वेगळी आहे. माझी कशी वाटते नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि मी बरोबर करते का हे पण मला कमेंटमध्ये सांगा, कारण की तुम्ही पण माझी एक फॅमिलीच आहे, तर तुमच्यावर पण शेअर करायचं. आता बघा 4 रेषा हुकाच्या आतून ना 4 वेळा घ्यायचं, त्याच्यानंतर मग हुकचं तोंड आहे ना त्याने गोल फिरवून ना तिथं लॉक करायचं, मग हुक अजिबात पडत नाही. तिथं लॉक करून घेतलं तसंच करायचं आणि धागा तोडायचा नाही, सरळ तसंच पुढे घ्यायचं. हे बघा मी कसं करते, सरळ पुढे तसंच घ्यायचं. धागा एक्स्ट्रा आला ना तर अजिबात तोडायचा नाही, त्याला जॉईन करायचं. इथं बघा शेवटला करून घेते. हे झाल्यानंतर तुम्हाला आय करून देते. इथं बघा मी गाठ मारून घेते. झालं का? झालं आई. आता आई करून घेते. आईला पण मी तसंच घेते. आणि हे आहे ना वर खाली वर खाली आहे ना असं 3-4 वेळा घ्यायचं, त्याचं ना आय खूप छान येते. लॉक पण करायचं तसं करत करत घ्यायचं, सुंदर येते. आणि आता ह्याच्याने ना धागा आता आपण हुक लावलं ना तर blouse बाद होणार नाही, त्या हुकातच राहणार. तर आय केलं ना म्हणजे मशनीवर तर पूर्ण बाद होऊन जाईल.
हे बघा, पहिला झाला, आता दुसरा करून दाखवते. सगळे तसंच करून दाखवते. आई करायची पद्धत आणि हुक लावायची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा पहिला गुरुवार येईल ना तो बघा ना, आता कंप्लीट झाला. आणि दुसरा एक blouse आहे तो पण कंप्लीट करते. तो पण blouse कंप्लीट केला की दुसरा गुरुवार घालते. आता मार्गशीर्ष येणार आहे तेव्हा साडी कंप्लीट. आणि ना पूजा करताना ना मला असं साधं सिंपलच आवडते साडी. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.